स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ निश्चितच येईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 14 डिसेंबरला दत्तजयंती आहे. आता दत्तजयंतीनिमित्त आपल्याला प्रत्येकाला सेवा या करायच्या आहे, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि आपण जे काही सेवा करत असतो त्या सेवेचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. आता प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण गुरुचरित्र पारायण करणे काही शक्य होत नाही. घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर ऑफिससाठी कामासाठी जावं लागतं, तसेच आपल्याकडे वेळ देखील नसतो किंवा आपण कधी कधी असं होतं की सेवेला सुरुवात करतो पण ती सेवा आपली शेवटपर्यंत देखील पूर्ण होत नाही. मग आता दत्तजयंतीपर्यंत 21 दिवसांची सेवा भरपूर महिला व पुरुषांनी सुरू देखील केली आहे आणि काहींना या सेवेचे अनुभव देखील येत आहे. तर आपल्याला देखील सेवा करायची असेल तर आपण 11 दिवसांची दत्तजयंतीपर्यंत सेवा ही करू शकतो. मग कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावे हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता अगदी आपली इच्छा पूर्ण होत नसेल किंवा आपल्या आयुष्यातील संकटे संपत नसतील तर आपण अजिबातही घाबरायचं काही कारण नाही. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. श्री स्वामींकडे मी प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला एक दिवस नक्कीच होईल. आता सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जात असतो. मग या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ किंवा गुरुचरित्र पारायणचा ग्रंथ अशा एखाद्या व्यक्तीला द्यायचा आहे की ती व्यक्ती तो ग्रंथ नक्कीच वाचेल. त्या व्यक्तीने जर तो ग्रंथ वाचला तर आपल्याला देखील स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्ही ही देखील सेवा करू शकता, कारण की एखाद्याला दुःखातून बाहेर काढणे, स्वामी मार्ग दाखवणे ही देखील खूप मोठी सेवा आहे. आता आपण या 11 दिवसांच्या काळामध्ये स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता. मग अगदी रोज एक पारायण केलं तरी पण चालेल. रोज एक पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी रोज 3 अध्याय पठण करायचे आहे. तर हे 3 अध्याय आपला भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ यासाठी असतात. स्वामी चरित्र सारामृत पठण करण्याच्या अगोदर आपण संकल्प करायचा आहे. मग आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण एक फूल ठेवायचं आहे, थोड्या अखंड अक्षदा ठेवायच्या आहे, हळदी कुंकू त्यावरती ठेवायचं आहे.
आणि त्यानंतर आपण एक तामण खाली ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं नाव, आपलं गोत्र सांगायचं आहे. त्यानंतर तुमची कोणती इच्छा आहे ती देखील तुम्ही स्वामी महाराजांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांचा आजारपण सतत चालू आहे, संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आपण श्रद्धेने स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तसेच कोणती सेवा करणार आहोत ते देखील तुम्ही स्वामी महाराजांना सांगावे. आता आपण स्वामी महाराजांना म्हणायचं आहे की ही सेवा तुम्हीच माझ्याकडून पूर्ण करून घ्या, असे आपण जर म्हटलो तर स्वामी महाराज ती सेवा बरोबर आपल्याकडून पूर्ण करून घेतात. ती सेवा आपली शेवटपर्यंत आपण 11 दिवसाची सेवा किंवा 21 दिवसाची सेवा ही नक्कीच पूर्ण करत असतो. आता यानंतर आपण आपल्या हातामधील पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. आता हे पाणी तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. यानंतर आपण सेवेला सुरुवात करू शकता. तसेच आपण एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि लाल कलावाचा धागा देखील घ्यायचा आहे. आता हा लाल कलावाचा धागा आपण त्या नारळाला बांधायचा आहे. त्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहात, किती दिवस करणार आहात, मग 21 दिवसाची असेल किंवा 11 दिवसाची असेल किंवा अगदी गुरुचरित्र पारायण पठण करणार असाल, जे काही आहे ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तसेच तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या असे देखील म्हणायचं आहे. आपण जर असे नारळ आणि खडी साखर अर्पण करून जरी आपण कोणत्याही सेवेला सुरुवात केली तरी पण ती सेवा आपली पूर्णपणे पार पडत असते व आपली इच्छा, मनोकामना देखील स्वामी महाराज ही पूर्ण करत असतात. आता यानंतरची दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे आपल्याला सर्व संकटांतून मार्ग काढत असतो. तर आता तारक मंत्र आपण रोज 11 वेळा पठण करायचं आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, 3 अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. 3 अगरबत्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्यानंतर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. आता आपल्याला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपला उजवा हात त्या तांब्यावरती किंवा ग्लासावरती आपण तसाच राहून द्यायचा आहे. आता तारक मंत्र अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण म्हणायचं आहे. रोज 11 दिवस तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता. आता तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे ते आपण थोडं ग्रहण करायचं आहे. आपल्या घरातील मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच एखाद्या व्यक्ती घरामध्ये आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीला इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल तर त्या व्यक्तीला देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीवरील नजरबाधा देखील दूर होत असते व आपली देखील प्रगती होत असते. व्यसनाधीन व्यक्तीला देखील तुम्ही 11 दिवस हे पाणी नक्कीच देऊ शकता. तसेच बाकीचं काही पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो.
अशा प्रकारे तुम्ही तारक मंत्राची सेवा देखील 11 दिवस करू शकता. आता ही 11 दिवसाची सेवा कधीपासून करायची आहे तर तुम्ही 4 तारखेपासून 14 तारखेपर्यंत ही सेवा करू शकता किंवा अगदी 5 तारखेपासून 15 तारखेपर्यंत जरी ही सेवा केली तरी पण चालेल. मध्ये मासिक धर्माला किंवा सूतक असले तर ते दिवस आपल्याला सोडून द्यायचे आहे. त्यानंतर परत पुढे तुम्ही कंटिन्यू सेवा करायची आहे, कारण की या काळामध्ये केलेली सेवा कधीही वाया जात नाही. त्यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज 11 माळी जप करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील तुम्ही 11 माळी जप करू शकता. किंवा अगदी तुम्हाला बसून माळी जप करणे शक्य होत नसेल तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जरी मंत्र जप केला तरी पण चालेल. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती देखील येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता आपण कधी कधी मंत्र जप करू शकता तर स्नान करताना नाम घेतले तर तीर्थ स्नान होईल, भोजन करताना नाम घेतले तर प्रसाद होईल, चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होईल, फक्त नाम घेताना महाप्रसाद होईल, झोपताना नाम घेतले तर ती ध्यान निद्रा होईल, काम करताना नाम घेतले तर ते कर्म भक्ती होईल, घरात नाम घेतले तर ते घर मंदिर होईल. आपण आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. आता आपण असे कुठे पण आणि कधी पण मंत्र जप केला तर आपल्याला त्याचा फायदा होईल का? तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो तो तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे आपण सतत स्मरण करावे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर रोज तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. आपण जरी घरामध्ये हा मंत्र लावला किंवा तारक मंत्र जरी लावून दिला तरी पण आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.